ला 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 ला. भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले राव. भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले राव. आहे का कुण दाखवाना, आहे का कुणात पुसून दावाना, दाखवाना. ला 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 ला. 2 मिनिट झाल्याच्या नंतरच आमच्या लाईव्ह वरती आगमन होतात सगळे. ला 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 ला. म्हणजे ना हातोड हलत शेतामधी पाणी देत आहे आम्ही. हे बघा, पाणी देत आहे. कुणी नाही केलं भलं माय भीमाने केलं. कुणी नाही केलं. बोला, सगळ्यांचं माझ्या मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांना हॅपी संक्रांती आणि तसंच मानाचा कडक जय भीम. शेतामध्ये पाणी देत आहे ज्वारीला. हे बघा.
तुम्हाला दाखवतो मी पाणी कसं सोडलेलं आहे. आणि लाईक डन केल्याबद्दल मनापासून thanks. सगळ्यांचं झाला असेल चहा नाश्ता वगैरे. आम्ही सकाळी 5 वाजता आलो शेतामध्ये. अजून आमचं काही नाही, चहा नाश्ता नाही अजून. तुम्हाला आमचं गाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा आमचं गाव कसलं डोंगरात आहे. थोडंसं झूम करतो. असं डोंगर आहे, एकदम डोंगर. झूम केला आणि जरा कॅमेरा माझा क्लिअर नाही म्हणून जरा फाटत आहे, बरोबर दिसत नाही. तुम्हाला आणखीन एक गोष्ट महत्वाची आवडती, सगळ्यांनाच आवडते ते बोराचं झाड. हो का, बोर आहे तिथं. किती बोरं पडलं बघा आतरण इथं. कुणा कोणाला आवडतं सांगा कमेंटमध्ये नक्कीच. हे बघा. खाली बघा अतरण पडलेलं आहे बोराचं. दिसलं का? बोरं बघा किती पडल्यात अतरण पूर्ण झाडाखाली. कमेंटमध्ये सांगा नक्कीच आवडतात का बोरं. लाईव्हला तसंच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले राव, भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले राव. आहे. कुणीतरी कमेंट करा की हो. उगं बघतात पण काही कमेंट करीनात. लाईक करा, तसंच लाईक डन करा.
आता कसं सगळं ताई अक्का सगळ्यांना कामं असतात. आज जरा सणाचं जरा काय बनवतात नाही, आज पोळ्या पिळ्या बनवतात म्हणून जरा ज्योतिताई सगळे, स्वातीताई, कोमलताई. शेतामध्ये आहे. मोबाईल हल्ल्याबद्दल तुम्हाला मी क्लिअर दिसत नाही, लाईव्ह फाटत आहे. लाईव्ह क्लिअर दिसल्यानंतरच तुम्हाला हे होतं. लाईव्ह क्लिअर दिसत नाही आहे. पाणी जरा प्रॉब्लेम आहे. जरा पाईप बदलतो, एक मिनिट थांबा. पाईपाची कडी काढतो मी. का पाईपाची कडी कसं काढायची बघा आता. पिंकलरचा पाईप आहे. असं लाईक डन करा. हो, खड्डा बघा कसला पडलाय. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा भरपूर. मग 5G तर कुठून येणार इकडं? म्हणजे कसा डोंगर भाग आहे इकडं. मी तुम्हाला मी घरी जाते वेळेस तुम्हाला अनेकदा करून आमचं गाव दाखवीन तुम्हाला व्हिडिओमध्ये. मी खास मी गाव दाखवण्यासाठी एक व्हिडिओ बनवेन, आमचं गाव. भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले रा, भीमरायाच्या नावासाठी रक्त सांडले आहे कसून दावाना. कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं माय भीमानं केलं. क्लिअर दिसतच नाही कारण की थोडं ऊन पडलेलं आहे आणि चमकत आहे. अजून आंघोळ नाही, चहा नाही, काहीच नाही बघा.
लाईक कराल, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. लाईव्ह घ्यावं चांगलं व्यवस्थित बसून, होतच नाही, शेतातले कामच संपत नाही. काय करायचं? आता बघा, इथे पाणी देत लाईव्ह आपण घरी जावं कधी. 15 मिनिटं घेतो लाईव्ह. आता झाले 6 मिनिटं, 15 मिनिटंच ठेवतात. काही क्लिअर दिसत नाही लाईव्ह. काय करायचं? चांगली क्लिअर दिसली तर सगळ्यांना लाईव्ह तेव्हाच चांगलं.
आम्हीच नाही केलं बघा कोणी कोणी. फक्त 2च मिनिट, कारण सुरू केलं लाय आता तर क्लिअर दिसतच नाही. काय करायचं मला माहीत आहे. फक्त आमचा मोबाईल नेटवर्क प्रॉब्लेम, मोबाईल पण थोडासा साधारण आहे. बुर बुर खान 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 आणि एकदा बोर बघा की बघा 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 की. बघा बोराचं झाड आहे. बोराच्या झाडाखाली पूर्ण आतरण पडलेलं आहे बोराचं. हे बघा. असं बघा, लाल भडक दिसत आहे बघा बोर. सगळं पिकून वाळून गेलं. लाईक करा, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असलं तर कोणीतरी. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजा पार ग माय. चला, आता लाईव्ह बंद करण्यात येत आहे, कारण की आम्हाला पाणी द्यायचं आहे ना. आमची लाईव्ह क्लिअर दिसत नाही, शेतामध्ये आहे, ऊन चमकत आहे. चला बाय, फिर मिलेंगे हम रात को 8 बजे. आप किसी की लाइव हो तो हम लाइव में आएंगे किसी के तो. चलो, हमको हिंदी बरोबर नहीं आती. चलो, रखते हैं हमारी लाइव. बाय. मेरे नाम.